नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्ह्यातील पाथरी विधानसभेचे आमदार श्री राजेश दादा विटेकर यांनी संपूर्ण मतदारसंघाचा दौरा करून पंधरा ऑगस्ट व गोकुळाष्टमी श्रीकृष्ण जन्म दिवस केला साजरा. पाहूया सविस्तर वृत्तांत. पाथरीचे युवा आमदार, राष्ट्रवादीचे लाडके आमदार, युवकांचे प्रेरणास्थान माननीय श्री राजेशदादा विटेकर यांनी पाथरी मतदारसंघातील येणारे चारही तालुके मानवत, सोनपेठ, पाथरी व परभणी या चारही तालुक्यातील ग्रामीण भागात जाऊन जनतेच्या अडीअडचणी जाणून घेतल्या व तसेच मौजे इटलापूर तालुका जिल्हा परभणी येथे समाज मंदिराचे सभागृहाचे भूमिपूजन देखील केले. यावेळी मौजे इटलापूर ग्रामवासियांनी आमदार राजेशदादा विटेकर यांचे ढोल ताशा व डीजेच्या गजरात स्वागत केले, तर महिला भगिनींनी औक्षण करून राजेशदादांचे स्वागत केले व गावात भव्य दिव्य अशी मिरवणूक देखील काढली. यावेळी सर्व घटकातील समाज बांधव व बाल आबाल वृद्ध सामील झालेले आढळून आले. तसेच सभागृहाचे भूमिपूजन केले व सत्कार समारंभ आयोजित केला होता. यावेळी परमपूज्य महंत श्री विश्वनाथ बाबा कोटी, श्री सतीशराज कोटी, एकनाथ साळवे साहेब, विलासरावजी बाबर साहेब, किशोरभाऊ ढगे साहेब, बबनराव नेवले साहेब, उद्धवजी रेंगे पाटील आदी मान्यवर उपस्थित होते, असे आमचे प्रतिनिधी राहुल मगरे यांनी कळवले आहे. अशा ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच न्यूज ट्वेंटी फोर Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूयात काही क्षणचित्रे.
आजूबाजूला असलेल्या सर्व सर्वांना विनंती, कृपया सर्वांनी या शेड्यूलमध्ये मंडपमध्ये बसून घ्यावं. दादाचं स्वागत समस्त ग्रामस्थ, गावकरी मंडळी, गाववासींच्या वतीने कृष्ण महोत्सवाचा आज कृष्णाष्टमीचा पर्वकाळ आहे आणि या ठिकाणी स्वातंत्र्य दिन या दोन्हीचे औचित्य साधून आजच्या या सभामंडप.
क्लेशनाशाय श्री गोविंदाय नमो नमः. श्री गोविंदाय नमः. श्री गोपाल
कृष्ण महाराज की जय. बाबासाहेब हा हा परवा मग आमच्या डिस्प्ले गेला अर्धा. त्रे महाराज की जय.
श्री चक्रपाणी महाराज की जय.
आज या ठिकाणी आलेला आहे आणि खरोखर मी धन्य मानतो की आज गोकुळाष्टमी आहे आणि श्रीकृष्णाच्या मंदिराच्या समोरच अशा पद्धतीचं आपण सभामंडप त्या ठिकाणी करत आहोत. अनेकदा चर्चाही त्या गाडीमध्ये झाली की या मंदिराच्या समोरचं प्रांगण फार मोठं आहे आणि त्या प्रांगणामध्ये भव्य सभामंडप करायचा असेल तर निधी इतका लागेल तितका लागेल. तर त्यावेळेस ज्यावेळेस आमची चर्चा झाल्याच्या नंतर मला जेवढं काही शक्य होईल तेवढे देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेलाच आहे. जवळपास तीस लाख रुपये आपण त्या ठिकाणी मंजूर करत आहोत आणि मला आमदार फंड म्हणून चार कोटी रुपये मिळालेले आहेत. त्या चार कोटीमध्ये आपले चार तालुके आहेत, सोनपेठ, पाथरी, मानवत आणि परभणी. आपल्या चारही तालुक्यामध्ये एक एक कोटी मी विभागून त्या ठिकाणी देत असताना आज परभणी तालुक्यामध्ये एक करोड रुपये द्यायचे आहेत. त्यामधले तीस लाख रुपये आपण इटलापूरला या ठिकाणी या मंदिराच्या सभामंडपासाठी देत आहोत. परंतु चर्चा होत असताना मी साळवे साहेबाला म्हणलं, बाबर साहेबांना म्हणलं, किशोर भाऊला म्हणलं, गाडीत आपण चर्चा करत आहोत, पण या प्रांगणामध्ये त्या पद्धतीचं सभामंडप झालं तर पूर्ण प्रांगण झाकून गेलं पाहिजे अशी सुद्धा रचना त्या ठिकाणी झाली पाहिजे. परंतु गावकरी त्या ठिकाणी फार उत्साही होते. त्यांनी सांगितले की आपण जेवढा द्याल राहिलेला आम्ही आमच्या वर्गणीमधून किंवा आम्ही गावकऱ्यांच्या सर्वांच्या सहकार्यांमधून करण्याचा प्रयत्न करू. आणि साळवे साहेबांना सांगितलं की जर टोल बिल नाही आणि निश्चितप्रमाणे असल्या भानगडीत मी स्वतःच करत नाही, कारण धार्मिक काम मी स्वतः फार सांप्रदायिक आहे, फार धार्मिक आहे, मला या सर्व विषयाशी फार लगाव आहे. म्हणून सुरुवातीला ज्यावेळेस मी विधान परिषदेला निवडून आलो होतो, विधान परिषदेला निवडून आल्याच्या नंतर जो मला निधी मिळाला होता तीन कोटी रुपयाचा, त्यामध्ये मी एक कोटी अकरा लाख रुपये विविध अशा देवस्थानाला दिले होते, वेगवेगळ्या गणपती मंदिराला दिले होते, देवी मंदिराला दिले होते, गजानन महाराजांच्या मंदिराला दिले होते, असे विविध देवस्थानाला मी त्या ठिकाणी असे दिले होते मी निधी माझा त्या एक कोटी अकरा लाखाचा. पण आज खऱ्या अर्थानं आनंद त्याच्याहूनही जास्त की आज श्रीकृष्ण मंदिरालाही त्या ठिकाणी देण्याचा योग त्या ठिकाणी आलेला आहे. आणि म्हणूनच माझी विनंती, इटलापूर असेल व परिसरातील माझे सर्व वडीलधारी मायमाऊली, माझे सर्व तरुण, तुमचे आभार या ठिकाणी मानतो, तुम्हाला धन्यवाद देतो आणि माझं लांबलेलं मनोगत या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांची व्यवस्था केलेली आहे. आपण सूचना आहे. धन्यवाद.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.